नमस्कार मित्रांनो, गेल्या 3-4 दिवसापासून आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पडला नाही. या दरम्यान खूप साऱ्या कमेंट आल्या, खूप सारे मेसेज आले की ranjit nimbalkar sir यांच्यावर खूप जणांनी व्हिडिओ बनवले, खूप जण तिथं प्रत्यक्षात गेले, बोलले, पण तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ बनवला नाही. खरंच मित्रांनो, जेव्हापासून ती घटना कळाली होती ना तेव्हापासून कोणताच व्हिडिओ बनवण्याची मानसिकता नव्हती. हे एक प्रामाणिक मत आहे माझं. म्हणजे खरंच मनापासून सांगतोय की त्या गोष्टीवर बोलणंही अशक्य होतं, कारण जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी होती. म्हणजे भविष्यात कोणाच्याही बाबतीत अशी घटना घडू नये असं एक माझं प्रामाणिक मत आहे. आणि ज्यांनी कोणीही ती घटना केली, खरं तर त्यांचं नावसुद्धा आपल्या तोंडातनं घेऊ वाटत नाही आहे, पण ज्यांनीही त्या अपराध्यांनी जी घटना केली ना, खरंच तुम्ही जे मुलाखतीत म्हणता ना की मी bailgada क्षेत्राला 28-29 वर्ष दिली, खूप माझं नाव झालं. खरं तर या 28-29 वर्षात फक्त आणि फक्त तुम्ही बैलगाडातील या क्षेत्रातील लोकांना फसवलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण फसवलंच हो, कारण तुम्ही एक आमचा एक म्हणजे एक मोठा माणूस, आमचा एक आवडता व्यक्ती तुमच्या फक्त या फसवणुकीमुळे आमच्यापासून हिरावला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण ranjit nimbalkar sir हे खूप आमच्या जवळचे होते असं नाही आहे, पण ज्या 4-5 मैदानामध्ये त्यांच्या भेटी झाल्या किंवा त्यांच्यावर जेव्हा जेव्हा फोनवर बोलणं व्हायचं याच्यातून नक्कीच ते खूप जवळचे वाटायला लागले होते, हेही एक सत्य आहे. म्हणजे अगदी ते कोळ्याचं मैदान असेल जिथं तासन तास मारलेल्या गप्पा असतील त्या डोक्यात फिरत होत्या. रहाटणीच्या मैदानामध्ये अगदी त्यांच्यासोबत बसून बोललेलो, त्या sarja आणि bakasur ची तिथं जी जोडी होती त्यांच्यासोबत केलेल्या ज्या चर्चा होत्या त्या सगळ्या डोळ्यापुढे फिरत होत्या. त्या व्यतिरिक्त मध्ये वेगवेगळ्या संदर्भात त्यांच्यासोबत जेव्हा पण फोन व्हायचे त्या सगळ्या घटना फक्त डोळ्यापुढे फिरत होत्या. आणि त्यामुळं ते एक म्हणजे गोष्टच अशी होती की त्यावर काय भाष्य करावं असंच वाटत नव्हतं. एक प्रामाणिक मत. तावडीला गेलो त्या दिवशी, ज्या दिवशी माती होती तिथं त्या दिवशी भयान म्हणजे गर्दी होती. म्हणजे तिथं आपली छाप सोडावी किंवा एखादा व्हिडिओ करावा अशीही मानसिकता नव्हती की आपण एखादं बोलावं त्या गोष्टीबद्दल, इतकी गर्दी होती. आणि खरं तर सरांनी मिळवलेलं हे प्रेम होतं. म्हणजे त्यांनी काय केलं असेल, एक वर्षात त्यांनी जे नाव कमवलं ना ते bailgada क्षेत्रात कोणीसुद्धा कमवू शकत नाही, कोणीसुद्धा ती माणसं कमवू शकत नाही, हे एक सत्य आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की किती हजारोच्या संख्येनं तिथं जनसमुदाय होता. त्यानंतर हजारो लोक bailgada शर्यतीचे जे ग्रुप्स असतील त्यावर चर्चा करतात, त्यांना समर्थन दर्शवतात, हे कमवलेली त्यांची संपत्ती आहे. खरंच अहो, त्या अंकिताताई असतील किंवा ते एक लहान बाळांकुरण असेल, काय म्हणजे अपराध होता हो त्यांचा की त्यांना अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. खरं तर आज खंबीरपणे अखिल भारतीय bailgada संघटना त्यांच्या पाठीशी उभी आहे. गेल्या 3-4 दिवसापासून त्यांनी अतोनात प्रयत्न केलेत, म्हणजे सरांना अगदी पुण्यापासून दवाखान्यात नेण्यापासून परत इथं आणल्यापासून ज्याही विधी पार पाडल्या त्यामध्ये अखिल भारतीय bailgada संघटनातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी ना जीवापाड मेहनत घेतलेली आहे. खरंच ही संघटना का पाहिजे ना, त्याचं एक म्हणजे खरी कहाणी आहे की संघटना पाहिजे. कारण मला अजून आठवते, मी तो व्हिडिओ खरं तर एक दोन दिवसांना पोस्ट करेन किंवा मागे बघू शकता, रणजित निंबाळकर सरांनी कोळ्याच्या मैदानामध्ये एक विनंती केली होती की अखिल भारतीय संघटना का पाहिजे. तर खूप म्हणजे त्यांनी मनातल्या भावना व्यक्त केल्या होत्या आणि त्या संघटनेनं आज जे काम केलं ना, खरंच मनापासून आभार आहे त्या संघटनेचा आणि प्रत्येक ते कार्यकर्ते संघटनेचे, मग विलास पैलवान असतील, शेवाळ्याबा असतील, इतरही कार्यकर्ते असतील, फलटण तालुक्याचे जे कार्यकर्ते होते त्यांनी केलेली पळापळ असेल, खरंच म्हणजे म्हणतो ना, तुमच्या कार्याला सलाम असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण अशा अडचणीच्या वेळी तुम्ही अगदी ठामपणे त्यांच्या मागे उभा होता. ह्या परिस्थितीतून बाहेर आणणं कुटुंबाला तर अवघड आहे, फक्त एवढंच करू शकतो की आपण त्यांच्या पाठीशी उभा आहोत. कायदा आणि सुव्यवस्थानं चांगलं काम केलं की ह्या लवकरात लवकर त्यांना अटकही केली. फक्त त्या ज्या आता पळवाटा शोधतील ना, त्यातनं त्यांना बाहेर पडून न देणं एक महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या आरोपींना कठोरची कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं खूप जणांनी मत व्यक्त केलंय, पण प्रामाणिक मत समोर येऊन मांडणं गरजेचं होतं. खरंच त्या आरोपींना खूप कठोर शिक्षा झाली पाहिजे की bailgada क्षेत्रात असं पुन्हा घडायलाच नको. bailgada क्षेत्रातच काय हो, कुठंच असं घडायला नको. म्हणजे आपण मागच्या 2 दिवसापूर्वी बीडमधल्या एका सरपंचाच्यावर झालेला गोळीबार असेल किंवा काय असेल, म्हणजे या अशा निर्घृण हत्या होणं खूप चुकीचे आहे. त्या म्हणजे विचारसुद्धा करू शकत नाही. ह्या घटनेत तर एक मुलगी, 8-9 महिन्याची मुलगी समोर आहे, त्यांची मंडळी समोर आहे, त्याच्यासमोर तुम्ही त्यांना गोळ्या घालताय. म्हणजे तुम्हाला bailgada क्षेत्रामध्ये इतकी 28-30 वर्ष जर देवमाणूस म्हणून संबोधलं जात होतं तर ते खूप चुकीचं होतं. ते एका गोष्टीहूनच सिद्ध झाले खऱ्या अर्थानं. नाव घ्यायचं नाही, नाव सगळ्यांना माहीत आहे आणि सांगायची गरज नाही खऱ्या अर्थानं, पण जी घटना होती ना ती खरंच निषेध करून फक्त व्यक्त करण्यापेक्षा म्हणजे भयावह होती आणि त्यांचा तर निषेध आहेच आहे ज्यांनी हे कृत्य केलंय, पण अशा परिस्थितीत फक्त आणि फक्त एक न्याय मिळावा ज्यासाठी संघटना खूप प्रयत्न करतेच आहे, पण संघटनेचं तिथपर्यंत ताकद पोचणार नाही, कारण ही कायदा आणि न्यायव्यवस्थावर आपला विश्वास आहे, त्यामुळे आत्तापर्यंत त्यांना अटक झालेली आहे, त्याच्यावर कारवाई चालू आहे. फक्त पळवाटा जर नाही निघाले तर नक्कीच त्यांना शिक्षा होईल आणि ती शिक्षा जास्तीत जास्त असावी, कारण इथून पुढं bailgada क्षेत्रामध्ये असे कोणी व्यापारी असतील किंवा दंडेलशाही करणारे लोक असतील त्यांना एक म्हणजे म्हणतात ना, एक सबक मिळावा असं व्हावं, तरच हे क्षेत्र पुढे भविष्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने कार्यरत राहील. सर संघटनेने खूप मोठा निर्णय घेतला की सरांचा धावा होसपर्यंत कुठलंही मैदान भरवायचं नाही आहे. त्यालासुद्धा खूप साऱ्या आयोजकांनी संमती दिली आणि मैदानी चांगली चांगली कलेडोनचं वगैरे मैदान असेल ते कॅन्सल केलं आणि जे होणं काळाची गरज होती, कारण अशा परिस्थितीत मैदान घेणंही चुकीचं आहे. कारण तो एक सामान्य bailgada मालक जरी असता तरी त्याला तेवढीच किंमत मिळाली असती, पण आज ते खूप नामांकित bailgada मालक होते ज्यांनी कमी कालावधीत bailgada क्षेत्रामध्ये म्हणजे स्वतःचं नाव तयार केलं आणि खरं तर मोठी स्वप्न बघणं म्हणून त्यांचं नाव मोठं झालं, कारण खूप मोठी मोठी स्वप्न त्यांनी बघितली आणि ते त्यांची स्वप्न पूर्णही झाली खऱ्या अर्थानं.
पण आज खऱ्या अर्थानं ते स्वप्न पूर्ण झालं किंवा इथं भविष्यात जेव्हा ते स्वप्न पूर्ण होतील तेव्हा तुम्ही सर असायला पाहिजे होता, एक प्रामाणिक मत, कारण तुमची कमी या bailgada क्षेत्रात कधीच भरून निघू शकत नाही. म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, तुम्ही जे सत्य आणि परखड मत मांडत होता ज्याच्यामुळे तुम्ही चर्चेला आला किंवा विवादात राहिला असाल किंवा तुम्ही एक जे स्वप्न बघायचा मोठी कोणत्याही मैदानामध्ये मैदान म्हणजे sarja आणि सुंदरला घेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याचे तुम्ही जे मनसुबे आखले होते त्यासाठी खरंच नक्की तुम्ही लोकांचे एक म्हणजे आदर्श bailgada मालक तर म्हणतोय पण एक ट्रेंडिंगचा विषय झाला होता. त्यामुळे नक्कीच प्रत्येक bailgada अड्ड्यावर सर बघितलं की पहिला शब्द हाक निघायचे, ओ सर, आणि नक्कीच तुम्ही तिथं त्यांना भेटायचा, त्यांच्यावर काढलेले फोटो म्हणजे अजूनही कोळ्याच्या मैदानात प्रत्येक आठवण म्हणजे एक तास दोन तास आपण बोलत होतो, मला अजून आठवते ते प्रत्येक क्षण डोळ्यापुढे होता. आणि ते घडल्यानंतर ताईंना ते कळाल्यानंतर पोलीस स्टेशनचा तो व्हिडिओ वगैरे हे बघितल्यानंतर म्हणजे व्हिडिओ करण्याची कोणती मानसिकताच होत नव्हती. फक्त असं वाटत होतं की आपण ह्यावर भाष्य करायचं नाही, फक्त बघायचं. त्या दिवशी तावडीत हे गेल्यानंतर फक्त बघत होतो, तिथं लागलेले बॅनर्स असतील, जमलेला तो जनसमुदाय असेल, पण जे एक दोघंच ओळखीचे भेटले किंवा काय त्याशिवाय पुढं काय बोलणंही झालं नाही. त्यानंतर या व्यतिरिक्त काहीच बोलू शकत नाही, म्हणजे शब्द काय बोलायचं आपण ह्याला, ज्याला निकाल लावायला कायदा न्याय व्यवस्था आहेच आहे, फक्त त्यांनी चांगला निकाल द्यावा एवढं म्हणू शकतो. सरांच्या पाठीशी म्हणजे इथून पुढे सुद्धा sarja आणि सुंदरचे जे फॅन्स असतील त्यांनी तेवढ्याच ताकदीनं उभं राहावं की सर्जानं सरांचं नाव कायमस्वरूपी राखावं, सुंदरनं आपल्या दावणीला परत यावं ती दावण सोडून, आणि या दावणीलाच vitthal nana च्या सोबत असेल ते आपलं सरांचं स्वप्न जे होतं ते पूर्ण करत राहावं एवढंच एक मनापासून वाटतंय. त्यानंतर जे म्हणजे sarja आणि सुंदरला जेवढे फॅन फॉलोअर्स आत्तापर्यंत फॉलो करतात त्यांनी असा सपोर्ट करत राहावा आणि ही गाडी कायमस्वरूपी सरांच्या नावावर पळत राहावी असं एक मनापासून वाटतंय. म्हणजे आज जरी ते bailgada क्षेत्रामध्ये आपल्या म्हणजे कालवश झाले असतील, आपल्यासोबत नसतील, तरी पण त्यांचं एक नाव कायमस्वरूपी राहावं असं एक मनापासून वाटतंय. म्हणजे bailgada क्षेत्रात ही तयार झालेली ranjit nimbalkar sir यांची पोकळी खरं तर भरून निघणं अशक्य आहे. त्यामुळं सगळे bailgada मालक म्हणजे आज मी बघतोय bailgada चर्चासत्र जेवढे असतील bailgada संघटनेचे, त्या सगळ्या चर्चासत्रामध्ये सरांना तेवढंच तोलामालाचं स्थान दिलं जातं आहे आणि सगळेच आदरानं बोलत आहेत, कारण त्याला कारणही ते सुद्धा त्यांनी माणसं जोडली, माणसं जपली आणि त्याच्यामुळेच त्यांचं नाव झालं. खरं तर वाईट खूप वाटतं आणि सगळ्या गोष्टी बोलून आणि दाखवून होणार नाहीत की म्हणजे आपण म्हणजे आपल्या भावना सगळ्या म्हणजे अगदी रडून दाखवून वगैरे शक्य होणार नाही आहे खऱ्या अर्थानं. पण सरांना म्हणजे विसरणं म्हणजे फक्त मीच नाही, कोणतेही bailgada शौकीनाला असेल, sarja sundar फॅन्सला असेल, bailgada संघटनेतील कार्यकर्ते असेल किंवा महाराष्ट्रातील इतर जनतेला अशक्यच आहे. इतकं सरांनी या एका वर्षात कमवलं होतं आणि मिळवलं होतं. त्यामुळं सरांचं नाव या क्षेत्रातनं कधीच कमी होणार नाही असं माझं एक वैयक्तिक मत आहे आणि खरंच ते असंच टिकून राहावं एवढंच वाटतंय आणि एवढंच बोलतो. राम राम.